श्री किशोर भिगनराव गरुड, सभासद, ग्रामविकास मंडळ. ग्रामविकास मंडळ. मी शाळेत आज सकाळी आलो असता तिथे पालकांची आणि विद्यार्थ्यांची गर्दी होती. त्यांना LC मिळत नव्हतं. तर कारण विचारलं असता तर हेडमास्टरांनी सर्व कारकून कार्यालयाच्या चाब्या घेऊन चाब्या न देता चालले गेले.
सेवानिवृत्त मुख्याध्यापक.
सेवानिवृत्त मुख्याध्यापक, माजी मुख्याध्यापक सेवानिवृत्त श्री प्रमोद सीताराम महाजन यांनी चाब्या न देता घरी चालले गेले आणि चाब्या चार्ज देताना चाब्या दिल्या असते संबंधित हेडमास्टरला चाब्या, नवीन हेडमास्टर जे PG दिली यांना त्यांनी चाब्या दिल्या असते.
चार सोडलं पण चाबी दिली नाही.
चार्ज सोडला पण चाब्या दिला नाही.
याच्या मागचं कारण?
याच्या मागचं कारण तर त्याचं म्हणणं आहे की बाबा माझ्या संस्थेकडे 91,000 बाकी आहे. 91,000 कोणते बाकी त्याच्याकडे? काहीच काहीच बाकी नाही. ते त्यांनी खाजगी वकील लावला, त्या खाजगी वकिलाचे पैसे द्यायचे संस्थेला काही अधिकार नाही आहे. आणि सगळ्यांना संस्थे स्वतः खाजगी वकील लावला आहे, तिच्यावर तक्ष समिती आपलं स आपले आपलं ची चौकशी समिती नेमली असता त्या चौकशी समितीने त्यांनी खाजगी वकील लावला होता. त्या वकिलासाठी फी ते तो मागतोय, ते ते द्यायचा संबंध नाही. आणि त्याने धर्मदाय आयुक्ताकडे संस्थेच्या विरोधात सांगितल्यामुळे तो वकील बी त्याने वेगळा लावला आहे. तर त्या वकिलाची फी द्यायचा संस्थेचा काहीच संबंध येत नाही. तर तरी त्याच्यामुळे त्याने तो राग येऊन तो त्या चाब्या दिला नाही आणि त्याला त्या कागदपत्राची जे कागदपत्र आहे संस्थेचे मेन, ते कागदपत्र सर्व घेऊन तो घरी फरार झालेला आहे.
पण मग असं वाटत नाही का संस्थेच्या भांडणात विद्यार्थ्यांचं नुकसान होतं?
हा, संस्थेच्या भांडणामध्ये म्हणण्यापेक्षा हेडमास्टरनं त्याला जास्त हे पुष्टी जोडलेली आहे. संस्था तयार आहे, संस्था ती संस्था काम करते, परंतु हा हं?
कोणता हेडमास्टर? कोणता हेडमास्टर?
प्रमोद सीताराम महाजन.
आता जे आता आहे ते?
आणि आता तो निवृत्त झाला तो.
सेवानिवृत्त.
हां.
मनमानी केली.
त्याच्या कालखंडामध्ये त्याने असंच कृत्य करत गेला, काम करत गेला, काम करायचं नाही, जे 10-12 शिक्षकांना सुद्धा काम द्यायचं नाही, असं हुकमीबाजी, अरेरावी बोलणं आणि नवीन बॉडीशी त्याचं उद्धटपणे बोलणं, हे हे साधारणतः या नवीन बॉडी आल्यापासून तो उद्धटपणे वागत होता संस्थेच्या नवीन बॉडीशी.
मग आता 50 मुलं येऊन परत गेले, याचा आर्थिक भूषण त्यांना बसलं.
आणि मग त्या मुलांचा परेशान होते बिचारे. कालपासून सकाळपासून आलेले मुलं परत गेले, पालक होते त्यांच्या आलेले सोबत सर्वांना, त्यांना कोणाला ITIला जायचं आहे, कोणाला दुसरीकडे ॲडमिशन घ्यायची, कोणाला इंजिनिअरिंग लाईनला जायचं आहे. अशा परिस्थितीमध्ये ह्या माणसाने असा त्रास देणं शिक्षक मुलांना योग्य नाही.
पण आता असं ऐकलं की संस्था चालकांनी कुठे पोलीस स्टेशनला अर्ज दिला.
आता ह्या नवीन संस्था चालकांनी जे नवीन बॉडीने अर्ज दिला आहे, सकाळी 9 वाजता जाऊन ते अर्ज देऊन आले पोलीस स्टेशनला. तर पोलीस आता उद्या पंचनामा करणार आहेत आणि ते सील काय आणि ते चाब्या वगैरे ते त्याला बोलवतील, काय ते कारवाई ते पोलीस करतील आता.